वास्तविक पाहता माझं जे खडक वासल्यामध्ये मी इच्छुक आहे हा दोन हजार चौदामध्ये मनसेमध्ये असताना सुद्धा होतो कारण त्याचवेळेस दोन हजार चौदाला मी माझा हडपसर नाना भानगिऱ्यांसाठी मोकळा सोडला होता आणि मी खडक वासल्यामध्ये तयारी केली होती परंतु पक्षांतर्गत कुरघोडीमुळं मला त्या ठिकाणी अगदी शेवटच्या क्षणाला माझं तिकीट खड झालं त्यामुळे मी दोन हजार सुद्धा म्हणजे अगदी दहा वर्षापूर्वीसुद्धा मी खडकवासला मतदारसंघामध्ये शिवगंगा खोरा असेल खडकवासला असेल खडकवासल्याच्या दोन्ही बाजू असतील ह्या संपूर्णपणे मी या भागामध्ये त्याच वेळेस दोन हजार चौदा साली पण फिरलेलो आहे त्या भागामध्ये माझे सुद्धा नातेसंबंध मी त्या भागामध्ये स्व खर्चातून रस्ते केलेले आहेत शिवगंगा खोऱ्यातून खडकवासल्यामध्ये त्यामुळे मला वाटतं की ती रुपये आहेत अगदी खडक वास्तीच्या तालमीचा जर तुम्ही प्रश्न घेतला तर खडक वास्तीची तालीम जी आहे ती स्वधा स्वधा हो तो तो मी स्वतः स्व खर्चातून बांधून दिलेली आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे स्लॅप वगैरे जो आहे तो सगळा मी त्यावेळेस दोन हजार चौदाला सुद्धा करून दिला होतो त्यामुळे मग नातेसंबंध आणि माझं स्वतःचं वलयसुद्धा त्या भागामध्ये आहे आणि मग म्हणून मी आत्ता पण दोन हजार एकोणीसला सुद्धा त्या मतदारसंघामध्ये प्रयत्न न करता मी मला साहेबांनी सांगितलं हडपसरमध्ये तयारी कर मी हडपसरमध्ये तयारी केली तुम्ही पक्षाच्या वरिष्ठ लोकांना भेटलाय का सांगितलं आहे का एवढ्याची मागणी केली आहे का कारण महाविकास आघाडी म्हणून एकत्र एक असताना कुठेतरी जागा सुटेल असं त्यांना दिसत आहेत का तर मी मान्य उद्धव साहेब असतील मान्य संजय राऊत साहेब असतील आदित्य साहेब असतील किंवा सचिन नायर साहेब असतील जे संपर्क प्रमुख आहेत आदित्य शिरोडकर साहेब आहेत त्या सगळ्यांसोबत या मतदारसंघाच्या संदर्भात बोललेलो आहे कारण पुण्यामध्ये स्ट्रॉंग पॉईंट शिवसेनेचे जर दोनच ठिकाणी होऊ शकतील एक तर कोथरूड आणि दुसरा खडक कारण इतर ठिकाणी मला वाटतं महाविकास आघाडीच्या लोकांनी बऱ्यापैकी काम पण चालू केलं आणि जर खडकवासला हा शिवसेनेनं सुटला जर खडकवासलेचा तुम्ही अगदी ग्राउंड लेवलचा जरी अभ्यास केला तरी आज खडकवासल्यामध्ये आत्तापर्यंत तीन टर्म कंटिन्यू जिल्हा परिषदेचे सदस्य पंचायत समित्यांचे सदस्य हे ग्राउंड लेवलला त्या त्या भागामध्ये अनेक ग्रामपंचायती शिवगंगा खुऱ्यावरून तर खडकवासल्याच्या अगदी टोकापर्यंत तीन वर्ष सलग पंधरा वर्ष झेडपी सदस्य सहित सगळी शिवसेना आहे त्यामुळं शिवसेना खडक वाचण्याच्या ग्रामीण भागामध्ये तळागाळामध्ये पोचलेली आहे आणि जो माझा भाग येतो जो शहरी भाग म्हणून खडक वाचण्याचा पाहिला जातो त्या भागामध्ये गेल्या पाच सात वर्षापासून मी नगरसेवक म्हणून काम करतो आहे मला वाटतं की जो धनकवडी बालाजीनगरचा एक लाख अठ्ठावीस हजाराचा धनकवडी बालाजीनगर कात्रज हा एक लाख अठ्ठावीस हजाराच्या या संपूर्ण मतदानामध्ये माझं काम त्या ठिकाणी चांगलं आहे नह मग तो भाग आणि हा ग्रामीण पट्ट्यातला जुना शिवसैनिकांचा अजून शिवसैनिक जुना जो उद्धव बाळासाहेब ठाकरे बरोबर होता तो शिवसैनिक आजही जो मी गेल्या दोन महिन्यापासून या भागामध्ये फिरतोय त्या भागामध्ये तो शिवसैनिक आजही त्या जागेवर घ्या सुप्रिया सुळे माझ्यातून मिळालं होतं सचिन दोडके तयारी करतात नाही सुप्रियाताईंना तिकडे लीड नाही मिळालेलं बावीस हजारांनी सुनेत्राताईंना ताईंना लीड मिळालेले आहे आणि माझ्या भागामध्ये ज्या भागामध्ये मी नगरसेवक आहे त्या भागामध्ये सुप्रियाताईंना लीड मिळालेली सचिन आणि यांना इव्हन अगदी आपले खासदार अमोल कोल्हे यांना सुद्धा माझ्या लीड लेडी आहे सचिन दोडके बरेच दिवस तयारी करताय एकनर महाविकास आघाडीमध्ये तुम्ही ही जागा मागितल्यानंतर घुसपूस तयार होईल किंवा महाविकास आघाडीमध्ये वातावरण बिघडेल पुण्यात असं वाटत नाही हे वरिष्ठ लेवलला ठरवतील मग त्याच्यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब असतील काँग्रेसचे नेते असतील किंवा शिवसेनेचे नेते असतील हे त्या गोष्टींमध्ये ते ठरवतील काय करायचं काय नाही करायचं तो माझ्या पण मी एक या भागामध्ये खडक वाचल्यामधून मी इच्छुक आहे आणि मी स्ट्रॉंगली खडक वाचला लढून तो खेचून आणू शकतो या पद्धतीने मी वरती सांगितलं आपल्या आपल्यासोबतच आपल्या पक्षामध्ये अनेक इच्छुक आहेत त्याच तुम्ही इच्छुक आहेत पण सगळे संपर्कामध्ये आहेत कुठलाही इच्छुक माझ्या संपर्कामध्ये नाही असं नाहीये आमच्या रोजच्या बिटी होतात आता सुद्धा आम्ही एक तासाभरापूर्वी सगळे इच्छुक जे असतील चार पाच जण आम्ही आहोत ते चार पाच जण आम्ही सगळे सोबत होतो आणि त्याच्यामध्ये वरिष्ठांच्या हातामध्ये आहे शेवटी इच्छुक पक्षामध्ये असणे हे जिवंतवानाचं लक्ष नाही आणि त्या जागेवरती जर कुणी दावा करत असेल तर शेवटी पक्ष ठरवेल तर कुठल्याही महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम करणार शंभर टक्के करणार शंभर टक्के का नाही करणार मी माझा मेन टार्गेट विधानसभेसोबतच पुणे महानगरपालिका सुद्धा आहे पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा जर जास्तीत जास्त महाविकास आघाडीचे युती राहिली आणि महाविकास आघाडीची जर सत्ता आणण्यासाठी मी कुठंतरी त्याच्यामध्ये कारणी पडलो तर मला वाटतं ते अतिशय चांगलं होईल आणि मला मी जे काय पुढं तीन प्रभाग आहेत माझ्याकडे हे तिन्ही प्रभाग छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न जे पूर्वी जे झाले होते ज्या ज्या संपूर्णपणे रचना झाले ह्या छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न या तिन्ही प्रभागावर तुम्ही कॉन्सन्ट्रेट केलं तर महाविकास आघाडीचे जे काय तिथं त्या ठिकाणी साधारण बारा नगरसेवकांचं होतं तो बारा नगरसेवकांमध्ये महाविकास आघाडीचे कमीत कमी आठ नगरसेवक तरी त्या ठिकाणी निवडून येऊ शकतील अशा प्रकारचं नियोजन आहे वंचित मधून लोकसभा लढवली होती त्यानंतर जेव्हा तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळेस त्यावेळेस वंचितच्या कार्यकर्त्यांकडून असा आरोप करण्यात आलेला होता की जे वंचित सोबत झालं तेच आता शिवसेनेबरोबर होणार आहे कसं बघता या प्रत्येकाने प्रत्येकाचे ऍलिगेशन मला वाटते की पुणे शहरामध्ये चार चार पक्ष बदलणारे लोक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये माझ्यापेक्षा मोठी मोठी लोक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये हे प्रश्नचिन्ह उभं राहत नाही आहे माझ्या बाबतीमध्ये का कारण जो मार्केटमेट आहे ना व ज्यादा चालत आहे असं शेवटच्या श्वासापर्यंत शेवटचा श्वास माझा तिथं त्यांनीच घ्यायचा प्रयत्न केला त्याला काय करणार आता शेवटी तो विषय झाला आता त्याच्यामध्ये बोलण्यात काही अर्थ नाही आहे त्यांनीसुद्धा त्या गोष्टी सगळ्या स्वीकारलेल्या आहेत मी सुद्धा स्वीकारलेले आहेत आणि आता श्वासापर्यंत किंवा डोळेबंद असेपर्यंत जे काय आहे त्या, त्या आता अनेक लोक काय काय बोलतात बरं मी त्यावेळेस बोललो मी जे बोललो होतं की ज मी ज्या पद्धतीने तिथं मला मतदान होईल मी निवडून येईल ह्या सगळ्या गोष्टी होत्या आता त्या गोष्टी आता संपलेल्या आहेत तीन महिने त्या सगळ्या विषयाला झालेत आणि आता मला वाटते की एक नवीन अध्याय माझ्यासमोर आहे विधानसभेचा त्यानंतर महानगरपालिका आहे त्यामुळं वरिष्ठ जो माझ्यावरती जबाबदारी देतील आता मला राज्य संघटक त्यांनी केलेले आहे आणि मला वाटतं की पुणे शहरामधून मी एकटाच राज्य संघटक आहे माझ्यावरती राज्य संघटकाची जबाबदारी मोठी जबाबदारी माझ्यावरती पक्षाने दिलेली आहे तरी पण मी अजूनही खडक नाही शिवसेना मी मूळचा आहे शिवसेने सहा पर्यंत शिवसेनेमध्ये होतो ज्यावेळेस मनसे तयार झाली अगदी अवघे चार महिन्या अगोदर मी मनसेमध्ये गेलो मी शिवसेनेत होतो तरी सुद्धा राजसाहेबांचा समर्थक म्हणून होतो त्यावेळेस मी साहेबांबरोबर गेलो परंतु माझं जे मूळचं फाउंडेशन हे समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना ना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा